लातूर जिल्हा हा सध्या दुष्काळाच्या गडद छायेत आहे. अशामध्ये इथले शेतकरी हतबल झालेत. मात्र इथल्याच एका उच्चशिक्षित शेतकऱ्यानं नोकरीच्या मागे न धावता स्वतःच्या शेतामध्ये यशस्वी हळद पीक घेतलंय आणि यामुळं एका एकरात 2,85,000 रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळतंय. अहमदपूर तालुक्यातील खंडाळी गावच्या विनायक बापूसाहेब पौळ यांच्या अनोख्या शेतीची पाहणी करण्यासाठी जाऊयात लातूर जिल्ह्यात. लातूरातल्या शेतकऱ्याची दुष्काळावर मात. कमी पाण्यावर घेतलं हळदीचं विक्रमी उत्पादन. हळदीतून मिळतोय बक्कळ नफा. लातूर जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट गडद होत चाललंय. अशात अहमदपूर तालुक्यातील खंडाळी इथल्या उच्चशिक्षित विनायक पौळ यांनी वडिलोपार्जित 11 एकर जमीन कसण्याचा निर्णय घेतला. नोकरीच्या मागे न धावता त्यांनी 2003 पासून आपल्या या जमिनीत शेती करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला पारंपरिक पद्धतीनं सोयाबीन आणि कापूस पीक ते घेत होते. मात्र यात त्यांना नुकसान झालं. त्यामुळे त्यांनी 2 वर्षांपूर्वी हळद पिकाचं नियोजन केलं.
पारंपरिक शेती करत असताना मी कापूस आणि सोयाबीन हेच दोन पिकं सतत शेतामध्ये घेत होतो. पण त्या पिकामध्ये असं मला आढळून आलं की बा मी कापूस उत्पादन भरपूर घ्यायचो, एकरी 30 क्विंटल मला उत्पादन व्हायचं, पण खर्चही त्याच प्रमाणामध्ये. तर यामधून निव्वळ नफा मिळणार हा तुरळक म्हणजे कमी झाला. त्यामुळे मी ह्या कंदवर्गीय पिकाकडे वळण्याचा निर्णय घेतला व 2 वर्षापासून मी हळद या पिकाची लागवड करण्यास चालू केली. ह्या हळद पिकामध्ये मला गतवर्षी एका एकरमध्ये जवळपास 2,23,000चा माल झालेला आहे.
हळद शेतीसाठी पौळ यांनी चांगली मशागत करून मगच लागवड केली. सुरुवातीला एका एकराची नांगरणी कोळपणी केली. त्यानंतर 55 गाड्या शेणखताचा शिडकाव केला. हळदीच्या वाणावर बेणे प्रक्रिया केली. 5 फुटांपर्यंत सरी तयार केल्या. हळदीच्या बेण्याची 4-4 इंचाच्या अंतरावर लागवड केली. शिवाय हळदीवर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून योग्य ती काळजीही घेतली.
जमिनीच्या मशागतीमध्ये सुरुवातीला ट्रॅक्टरनी नांगरटी केली, त्यानंतर कोळपणी करून यामध्ये काही प्रमाणामध्ये हळद पिवळसर पडली. त्यामध्ये असं निदर्शनास आलं मला माझ्या की मायक्रोन्यूटनची कमतरता असे दिसून आली. त्यामध्ये मी महाफीडचं मायक्रोन्यूटनसुद्धा वापरून त्याला डोस दिलेला आहे. अशा प्रकारे मी हळदीची 1 एकर हळदीची मी जोपासना केलेली आहे.
अहमदपूर तालुक्यामध्ये सततचा दुष्काळ आणि बेभरवशाचा पाऊस यामुळे शेती संकटात असते. मात्र पौळ यांनी उपलब्ध पाण्याचा व्यवस्थित वापर केलाय.
यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे माझ्याकडे पाण्याचे एक बोर आणि एक विहीर असे 2 साधनं आहेत. बोरला बऱ्यापैकी पाणी आहे, तरी पुन्हा पाणी नसताना सुद्धा मी या पाण्याचं काटेकोरपणे नियोजन करून थेंब थेंब या ड्रिपच्या साह्यानं हळदीसाठी वापर केला व हळदीची जोपासना केली.
या हळद पिकातून पौळ यांना बक्कळ नफा मिळतोय.
मागील वर्षी 2.25 लाखांचं उत्पादन झालंय. चालू वर्षी 30 क्विंटल शिजवलेल्या हळदीच्या उत्पादनाची अपेक्षा त्यांना आहे. 9,500 रुपयाच्या दरानं 2,85,000 रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळणार आहे. 60,000चा खर्च वजा जाता 2.25 लाखांचा निव्वळ नफा त्यांना मिळणार आहे.
चालू वर्षामध्ये मला एकरी 30 क्विंटलची उत्पन्न अपेक्षित आहे. या 30 क्विंटलला यावर्षी सरासरी भाव 9,500 जरी राहिला तरी बी 2,85,000 रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे.
विनायक यांना हळदीसाठी वडील बापूसाहेब आणि त्यांचे मित्र भालचंद्र पाटील यांची मोलाची मदत मिळते.
मुलाला मी शिक्षण शिकविलं, D.Ed केलं, पण त्याला नोकरीकडे न वळता शेतीकडे वळला. त्यानं आल्यानंतर मग हे आधुनिक शेती करू लागला.
माझ्या अभ्यासानुसार मी त्यांना एक सल्ला दिला की तुम्ही पारंपरिक शेती सोडून थोडंसं आधुनिक शेतीकडं वळणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही हळदीचं जर पीक घेतलात आणि त्याचं चांगल्या प्रकारे नियोजन जर केलं तर तुमचं नक्कीच उत्पन्न वाढेल.
पाण्याचं योग्य नियोजन आणि पिकांचं उत्तम संगोपन केल्यास दुष्काळी स्थितीला नक्कीच तोंड देऊ शकतो, हेच पौळ यांनी दाखवून दिलंय. दीपक क्षीरसागर, Saam TV, Latur.